Hello friends, कसे आहात? आज आपण इन्स्टंट सेट डोसाची रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यासोबत खाण्यासाठी असणारी बटाट्याच्या चटणीची पण रेसिपी पाहणार आहोत. एकदम झटपट बनणारा जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि खाण्यासाठी टेस्टी असा हा डोसा बनवला जातो. तर आपण थोडाही वेळ न घालवता चला झटपट या इन्स्टंट सेट डोसाची रेसिपी बघूयात. त्यासाठी लागणारे साहित्य आणि योग्य प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे. ते योग्य प्रमाण वापरून तुम्ही मस्त असा डोसा तयार करू शकता आणि तोही एकदम झटपट. यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण घरामध्ये जे कांदा पोहे बनवतो तेच हे पोहे आहेत. हे पोहे एक वाटी घेतलेले आहेत आणि ते मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पोह्यांमध्ये थोडीशी डस्ट असते, त्यामुळे आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे व्यवस्थित धुवून झाल्यानंतर त्याच वाटीने मी बाकीचं प्रमाण पण घेणार आहे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या कोणत्याही वाटीने किंवा फुलपात्राने आपण हे प्रमाण घेऊ शकता. पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता मी त्याच वाटीने एक वाटी रवा घेणार आहे. रवा आपण बारीक किंवा मोठा दोन्ही साईजचा वापरू शकता, कारण नंतर तो वाटला जाणार आहे. आणि सेम त्याच वाटीने आपण एक वाटी दही घेणार आहोत. घरामध्ये असणारं फ्रेश दही मी यूज केलेलं आहे. आणि हे तिन्ही एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवणार आहे. एक 10 मिनिटांसाठी आपण हे जे मिश्रण आहे तर ते झाकून ठेवणार आहे. हे एकत्र केलेलं मिश्रण जोपर्यंत सेट होतंय तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीची तयारी करूयात. त्यासाठी मी घेतलेले आहे 4 हिरव्या मिरच्या. आपण आपल्या भाजीच्या अकॉर्डिंग त्या घेऊ शकता आणि अशा प्रकारे त्या मधोमध कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा फोडणीसाठी लागणारा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर एक छोटासा कांदा पण मी बारीक कापून घेणार आहे. सगळं व्यवस्थित कापून घेतल्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपण फोडणीची तयारी करणार आहोत. यासाठी लागणार आहे आपल्याला उकडलेले बटाटे. मी बटाटे अगोदरच उकडून ठेवलेले आहेत आणि ते त्यांची साल पण काढून घेतलेली आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपण जिरी टाकणार आहोत. मोहरी आणि जिरी व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये चणा डाळ 1 चमचा, त्यानंतर उडीद डाळ 1 चमचा टाकणार आहे. त्याने टेस्ट एकदम छान येते. हे दोन्ही व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी टाकला यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची.
हे चांगलं परतल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत बारीक कापलेला कांदा. कांदा आणि बाकीचं जे मिरची वगैरे आहे तर ते व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित परतल्यानंतर यानंतर आपण चवीनुसार मीठ पण टाकणार आहे आणि थोडंसं हिंग मी यामध्ये वापरते आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत पुढची तयारी आपण करून घेऊयात. यासाठी मला लागणार आहे 1 चमचा बेसन पीठ आणि ते बेसन पीठ मी पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकतोय कोथिंबीर आणि थोडीशी हळद. बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. 1 चमचाच बेसन पीठ मी यामध्ये बाइंडिंगसाठी वापरलेलं आहे. आता पाण्यामध्ये मिक्स केलेलं हे बेसन पीठ आपण यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित तसं परतवून घेणार आहे. बेसन पिठाचा कच्चापणा जाईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं अजून पाणी वाढवणार आहोत. पाणी हे आपण आपल्या आवडीनुसार किंवा बटाटे किती आहेत त्या प्रमाणानुसार वापरू शकता. त्यानंतर आपण जे उकडलेले मॅश केलेले बटाटे होते ते बटाटे यामध्ये टाकलेले आहेत. हे सगळं आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. त्यानंतर आपण गरजेनुसार यामध्ये पाणी वापरणार आहोत. तरी मी एक अर्ध्या वाटीच्या दरम्यान यामध्ये पाणी वापरलेलं आहे. आपण जेवढं आपल्याला पाहिजे आहे त्याप्रमाणे पाणी वापरू शकता. ही भाजी जी आहे ना तर ती एकदम छान अशी तयार होते. थोडंसं पाणी वापरल्यामुळे एकदम कोरडी अशी ही भाजी लागत नाही. ही भाजी जी आहे तर ती आपण पुरीसोबत पण खाऊ शकतो. त्यानंतर आपण एक झाकण ठेवून उकळी घेतलेली आहे. आपली भाजी तयार होती तोपर्यंत आपण सेट डोसाची तयारी करून घेऊयात. आपण जे मिश्रण भिजत ठेवलेलं होतं त्यात 10 मिनटं झालेले आहेत. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ वापरलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण बाकीचं साहित्य मोजलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. पाणी आपण थोडंसं जास्त पण वापरू शकता, गरज असेल तर थोडं पाणी आपण वाढवू शकता. त्यानंतर हे मिश्रण जे आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मला थोडी पाण्याची गरज वाटते म्हणून मी अजून पाणी ॲड केलेलं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेणार आहे. म्हणजे डोसा जो आहे तो एकदम छान असा तयार होईल. एकीकडे आपली भाजी पण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ही भाजी दिसत आहे आणि खायला टेस्ट पण एकदम मस्त लागते. अशा प्रकारे हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं रवा असेल तरी चालेल.
सगळं व्यवस्थित वाटून झाल्यानंतर आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एवढं घट्ट किंवा सैलसर आपण ठेवायचं आहे. इडली बनवतो किंवा डोसे बनवतो त्याप्रमाणेच आपण हे ठेवणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये एक अर्धा चमच्याला थोडासा कमी सोडा घातलेला आहे. खायचा सोडा यामध्ये मी वापरलेला आहे. आता आपण लगेचच एक साईडला पॅन गरम करायला ठेवून हे डोसे बनवायला घेणार आहोत. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून आपण मीडियम टू हाय फ्लेमवर हे डोसे तयार करणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिश्रण तव्यावरती टाकून घेणार आहोत आणि थोडंसंच पसरून घ्यायचं आहे, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे यावरती बबल तयार व्हायला लागलेले आहेत आणि जाळी तयार व्हायला लागलेली आहे. एकदम छान असा हा इन्स्टंट डोसा तयार होतो. कोणत्याही प्रकारचं जास्त वेळ आपल्याला भिजवावं लागत नाही आहे साहित्य आणि खाण्यासाठी पण एकदम मऊ लुसलुशीत टेस्टी बनतो. थोडासा एक साईडने परतल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने परतून घेऊ शकता किंवा नाही परतला तरी चालेल. मी एकदम नॉर्मल परतून घेतलेला होता आणि तुम्ही बघू शकता लगेचच हा डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सगळे डोसे तयार करून घेणार आहे. कोणत्याही प्रकारचा जास्त वेळ न लावता हे डोसे तयार होतात आणि लहान मुलांसाठी असेल किंवा मोठ्या माणसांसाठीही एकदम खाण्यासाठी परफेक्ट असे हे डोसे आहेत. चला तर मग आपले डोसे रेडी झालेले आहेत. आता आपण ते खाण्यासाठी घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम छान असे जाळीदार हे डोसे तयार होतात आणि मऊ पण असतात, एकदम परफेक्ट बनतात. कोणत्याही प्रकारचं एक्स्ट्रा साहित्य न वापरता ही रेसिपी एकदम झटपट तयार होणारे आहे. तर आपण एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटती हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल thank you आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्वांपर्यंत ह्या रेसिपी पोचवा.